पिंपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील करडवाडी गावातील शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. गेल्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उबाठा गटाला पाठिंबा देणाऱ्या पिंपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील करडवाडी गावातील शेकडो कार्यकर्त्यांचा आज शिवसेना शिंदे गटात प्राचार्य अर्जुन आबिटकर यांच्या उपस्थितीत गारगोटी येथे जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला. यामुळे शिवसेनेच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार रोहिणी आबिटकर व पंचायत समितीच्या उमेदवार कल्याणी फगरे मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघात विजयी होणार याचा शिक्कामोर्तब झाला. यावेळी प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनी सर्वांचे शिवसेना पक्षाचा भगवा झेंडा हातात देत स्वागत केले व गावातील सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना सर्वतोपरी प्रयत्न करील याची ग्वाहीही दिली.
माझं नाव सुनील जाधव, मी क करवडी गावचा. मागील आमदारकीला मी उबाठा गटाला पाठिंबा दिला होता. यावेळी मी शिवसेनेला आमदार गटांना पाठिंबा आमदार गटांना पाठिंबा द्यालो आहे पंचायत समिती जिल्हा परिषदेसाठी. आणि माझे सर्व कार्यकर्ते आणि पंचक्रोशीतील सर्व मला म्हणजे मानणारे पदाधि अधिकारी आहेत पदाधिकारी आहेत त्यांना घेऊन मी आज इथं पक्षप्रवेश करत आहे. आणि पूर्ण मागच्या इलेक्शनला दोनशे त्र्याऐंशीचं लीड होतं, त्याच्यापेक्षा आधी मताधिक्य जास्त देऊन त्यावेळी आमदार गटाला एक पाचशेचं लीड इथं मी करवडीमधून देत आलो. करवडी गावामध्ये आमदारांच्या फंडातून विठ्ठल मंदिर म्हणजे मंडप देण्यात आलेला आहे. गावातील रस्ते, आता नियोजितमध्ये सुशोभीकरणासाठी स्मशानभूमी या आमदार फंडातून आता होत आहे. आणि रहाट रहाटाचं बी काम चालू आहे जोरदारमध्ये. पाण्याची पेयजल योजना चालू आहे. आणखीन आमदारांच्या शाळेच्या नवीन खोलण्यासाठी बी निधी लावलेला आहे. आमदारांची कामं बघितली तर भरपूर कामं तशी सांगण्या म्हणजे न सांग सांगण्यात की आपल्याला आता यादी काढली तर भरपूर होईल. कामाचा जोर भरपूर आहे आणि त्यांच्या सगळ्या लोकांचा योग आता हा आमदारांच्या दिशेनंच आहे. विरोधकांना वावच नाही की कोण कोणता मुद्दा घेऊन समोर जनतेसमोर यावं. त्यामुळे आज आम्ही हा निर्णय घेऊन आप आमदार गटांना पाठिंबा दिला आहे. नव्वद टक्के करवडी आमचं मतदान होणार करवडीमध्ये.